काही जागा दिवसा निसर्गाचं रूप दाखवतात, पण रात्री त्या जागा काहीतरी वेगळंच सांगतात. आंबा घाटाच्या रात्रीतल्या अशाच एका भीषण घटनेवर आधारित आहे आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर वसलेला आंबा घाट. एका बाजूला घनदाट वनराई, दुसऱ्या बाजूला खोल दऱ्या. पावसाळ्यात हिरव्यागार शालू पांघरलेला हा घाट जितका नयनरम्य तितकाच रात्रीच्या वेळी गूढ आणि भयान. इथल्या अनेक वळणांवर दाट झाडीत एक अनामिक शांतता अनुभवायला मिळते, जी कधी कधी भयान वाटते. स्थानिक लोक सांगतात की इथे अनेक अपघात झाले आहेत आणि काही लोक अचानक गायब झाले आहेत, ज्यांचा मागमूसही लागला नाही. यामुळे या घाटाला एक गूढ वलय प्राप्त झाले आहे. रात्रीच्या वेळी एकट्याने प्रवास करणारे अनेक जण, जडीबुटी विक्रेते किंवा पर्यटक इथे विचित्र आवाज ऐकल्याचे किंवा अस्पष्ट आकृत्या पाहिल्याचे सांगतात. मी केशव आणि माझा मित्र अर्णव, आम्ही दोघे रत्नागिरीहून कोल्हापूरला निघालो होतो. एक तातडीचे काम असल्यामुळे आम्हाला रात्रीचा प्रवास करणे भाग होते. पावसाळ्याचे दिवस होते, त्यामुळे वातावरण कुंद आणि दाट धुक्याने भरले होते. साधारण मध्यरात्रीच्या सुमारास आम्ही आंबा घाटात शिरलो. गाडीच्या हेडलाईटचा प्रकाशही धुक्यात पूर्णपणे शिरत नव्हता. आजूबाजूला फक्त झाडीचा अंधार आणि किड्यांचा आवाज. अचानक एका तीव्र वळणावर आमच्या गाडीच्या इंजिनमधून एक विचित्र खडखडाट आवाज आला आणि गाडी पूर्णपणे बंद पडली. आम्ही एका निर्जन ठिकाणी अडकलो होतो. आजूबाजूला एकही घर किंवा वस्ती दिसत नव्हती. मोबाईलला नेटवर्क नव्हते. अर्णवने गाडी सुरू करण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. आम्ही दोघे गाडीतच बसून मदतीची वाट पाहत होतो, पण कोणतेही वाहन येण्याची चिन्हे दिसत नव्हती. हळूहळू जंगलातून विचित्र आवाज येऊ लागले. कधी पानांची सळसळ, कधी लांबून कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज, तर कधी एखाद्या प्राण्याच्या ओरडण्याचा. पण एक आवाज आमच्या कानावर स्पष्ट पडला.
तो होता अस्पष्ट कुजबुजीचा आवाज, जणू कोणीतरी एकमेकांशी बोलत आहे. हा आवाज मानवी होता, पण त्यातून एक अनामिक भीती जाणवत होती. अर्णवने टॉर्च घेऊन बाहेर पाहिलं. कोण आहे रे तिकडे? त्याने हाक मारली, पण कोणताच प्रतिसाद आला नाही. फक्त तो कुजबुजीचा आवाज थांबला. काही वेळ शांतता होती आणि मग पुन्हा तो आवाज सुरू झाला. यावेळी अधिक जवळून येत होता असे आम्हाला वाटले. माझ्या पाठीवर सरकन काटा आला. आम्ही गाडीचे दरवाजे लावून घेतले, पण तो कुजबुजीचा आवाज आम्हाला गाडीच्या अगदी जवळ असल्यासारखा वाटला. अचानक गाडीच्या मागील काचेवर रक्ताचे ताजे थेंब उमटले. आम्ही दोघेही हादरलो. अर्णवने पटकन टॉर्च फिरवला, पण बाहेर कोणीच नव्हतं. रक्ताचे थेंब मात्र तसेच होते. मी हिंमत करून गाडीच्या खिडकीतून डोकावून पाहिलं तर खाली जमिनीवरही रक्ताचे काही ठिपके दिसत होते, पण ते कुठून आले हे कळायला मार्ग नव्हता. आसपास कोणतीही दुखापत झालेली व्यक्ती किंवा प्राणी नव्हता. हे काय आहे अर्णव? मी दबक्या आवाजात विचारलं. अर्णवच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. माहीत नाही, पण काहीतरी नक्कीच गडबड आहे. आम्ही गाडीतून बाहेर पडलो आणि चालत मदतीचा शोध घेण्याचा निर्णय घेतला. टॉर्चच्या प्रकाशात आम्ही रस्त्याने चालू लागलो. काही अंतरावर आम्हाला रस्त्याच्या बाजूला झाडीत एक अस्पष्ट कंदिलाचा प्रकाश दिसला. चला, तिथे कोणीतरी असेल, अर्णव म्हणाला. आम्ही प्रकाशाच्या दिशेने गेलो. ते एक जीर्ण झालेले ओसाड कुटीर होते. कुटीराच्या दारातून धुण्याचा आणि विशिष्ट जडीबुटीच्या सुगंधाचा वास येत होता. आतून अस्पष्ट मंत्रोच्चार आणि विचित्र आवाज येत होते. आमची छाती धडधडू लागली, पण मदतीच्या आशेने आम्ही हळूच दारातून आत डोकावले. आत जे दृश्य दिसले ते पाहून आमच्या अंगाचा थरकाप उडाला. काही अस्पष्ट आकृत्या, लांब केसाचे माणसं मध्यभागी आगीचा छोटासा होम करून बसलेली होती. त्यांच्या बाजूला काही मानवी हाडांचे तुकडे आणि विचित्र वस्तू पडलेल्या होत्या. त्यांचा मंत्रोच्चार अधिकाधिक तीव्र होत होता आणि त्यातून एक भयान ऊर्जा बाहेर पडत होती. हे तेच भयानक विधी करणारे शिकारी होते, ज्यांच्याबद्दलच्या कथा आम्ही ऐकल्या होत्या, जे लोकांना गायब करून त्यांचा वापर आपल्या भयानक विधीसाठी करतात.
त्यांना आमच्या अस्तित्वाची जाणीव होण्यापूर्वीच आम्ही तिथून जीव मुठीत घेऊन पळ काढला. आम्ही धावतच सुटलो, मागे वळून पाहिलं नाही. आम्ही धापा टाकतच महामार्गावर आलो. काही वेळाने दूरवर एक ट्रक येताना दिसला. आम्ही त्याला हात दाखवला आणि सुदैवाने तो थांबला. ट्रकवाल्याने आम्हाला विचारले नाही, आम्हीही काही बोललो नाही. कसेबसे आम्ही कोल्हापूरला पोचलो, पण त्या रात्रीचा अनुभव आमच्या मनात कायमचा घर करून बसला होता. अंबा घाटातील त्या भयान रात्रीने आमचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं होतं. आम्ही वाचलो होतो, पण खरंच वाचलो होतो का, की त्यांनी आम्हाला फक्त तात्पुरते जाऊ दिले होते? त्या रात्री अंबा घाटात नेमके काय घडले ते आम्हाला अजूनही पूर्णपणे कळाले नव्हते. हे तर फक्त सुरुवात होती. कोल्हापूरला पोचल्यावरही आम्हाला शांतता मिळाली नाही. अंबा घाटातील ती भयानक रात्र आमच्या डोळ्यासमोरून हटत नव्हती. रात्री झोपताना आम्हाला त्या कुटीरातील मंत्रोच्चाराचे अस्पष्ट आवाज ऐकू यायचे, जणू ते आमच्या घरात घुमत आहेत. कधीकधी मला शरीरावर एक थंड अदृश्य स्पर्श जाणवायचा. मला भयानक स्वप्ने पडू लागली, ज्यात ते लांब केसाचे लोक माझ्याभोवती उभे राहून काहीतरी कुजबजत होते. अर्णवचीही तीच अवस्था होती. आम्ही दोघांनीही एकमेकांशी बोलणं टाळलं होतं, कारण आम्हाला एकमेकांच्या डोळ्यात तीच भीती दिसत होती. काही दिवसांनी आम्हाला दोघांनाही एक अनामिक आजार जडला. आम्हाला ताप यायचा, अंग दुखायचे आणि सतत थकवा जाणवायचा. डॉक्टरांनी तपासले, पण त्यांना काहीही सापडले नाही. आम्हाला कळत होते की हे शारीरिक नाही, हे त्या रात्रीच्या घटनेशी संबंधित आहे. आम्हाला त्या घटनेचा अर्थ शोधायचा होता. अर्णवला आठवले की त्याच्या आजोबांच्या जुन्या पुस्तकाच्या संग्रहात जादूटोणा आणि अघोरी विद्या यावर काही जुन्या वह्या होत्या. आम्ही त्या वह्या शोधायला सुरुवात केली. एका जीर्ण झालेल्या वहीत आम्हाला एक विचित्र माहिती मिळाली. त्यात रात्रीची शिकारी आणि आत्मिक बंधन याबद्दल लिहिले होते. काही विशिष्ट विधी करून लोकांना चिन्हांकित केले जाते. एकदा चिन्हांकित केल्यावर त्या व्यक्तीचा आत्मा त्या अघोरी शक्तीच्या नियंत्रणात येतो आणि भविष्यात ते त्याला आपल्या विधींसाठी वापरू शकतात. वहीत हे देखील लिहिले होते की चिन्हांकित झालेल्या व्यक्तीला काही विशिष्ट शारीरिक आणि मानसिक लक्षणे दिसू लागतात, जसे की अस्पष्ट आजार, भयानक स्वप्ने आणि अंगावर येणाऱ्या विचित्र खुणा. हे वाचून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आमच्या शरीरावर दिसणाऱ्या अस्पष्ट खुणा, अचानक आलेला आजार आणि भयानक स्वप्ने हे सर्व त्या चिन्हांकित होण्याच्या लक्षणाशी जुळत होते.
आम्ही लगेचच भाऊराव काकांना भेटलो, ज्यांनी आम्हाला आंबा घाटाबद्दल माहिती दिली होती. आम्ही त्यांना ती वही दाखवली आणि आमच्या अंगावरच्या खुणा आणि येणारे अनुभव सांगितले. भाऊराव काकांचा चेहरा पांढरा पडला. तुम्हाला त्यांनी चिन्हांकित केलंय, ते दबक्या आवाजात म्हणाले. हे शिकारी खूप जुने आणि शक्तिशाली आहेत. आंबा घाटातून गायब झालेले लोक हेच अघोरी विधीचे बळी आहेत. भाऊराव काकांनी सांगितले की या शक्तीपासून सुटका मिळवणे खूप कठीण आहे. पण एक मार्ग आहे. एका जुन्या मंदिरात जाऊन एका प्राचीन विधीने या खुणा पुसता येऊ शकतात. पण तो विधी अत्यंत धोकादायक होता, कारण शिकारी आपल्या बळीला सहजासहजी सोडत नाहीत. आम्ही दोघेही जीव वाचवण्यासाठी आणि या शापातून मुक्त होण्यासाठी त्या मंदिरात जाण्यास तयार झालो. भाऊराव काकांनी आम्हाला काही नियम आणि आवश्यक वस्तू सांगितल्या. रात्रीच्या वेळी एका विशिष्ट नक्षत्रावर आम्ही त्या मंदिराच्या दिशेने निघालो. मंदिरात पोचल्यावर भाऊराव काकांनी विधी सुरू केला. मंत्रोच्चार सुरू झाले. वातावरण अधिकच गंभीर झाले. आम्हाला दोघांनाही प्रचंड वेदना होऊ लागल्या, जणू काही आमच्या शरीरातून काहीतरी बाहेर ओढले जात आहे. अचानक मंदिर बाहेरून भयानक किंकाळ्या आणि हसण्याचे आवाज येऊ लागले. ते शिकारी आम्हाला शोधत तिथे पोहोचले होते. मंदिराचे दरवाजे आपोआप उघडू लागले. बाहेर तेच लांब केसवाले लोक उभे होते. त्यांचे डोळे लाल भडक होते. त्यांच्या हातात काहीतरी विचित्र शस्त्रे होती. ते आमच्या दिशेने धावले. भाऊराव काकांनी मंत्राचा वेग वाढवला आणि एक संरक्षणात्मक वर्तुळ तयार केले. त्यांच्या मंत्रशक्तीने ते शिकारी काही काळ मंदिरात शिरू शकले नाहीत. विधी जसा जसा तीव्र होत होता, तसा तसा आम्हाला अधिक त्रास होऊ लागला. पण त्याचबरोबर आमच्या शरीरावरच्या खुणा फिकट होत होत्या. शिकारी वेड्यासारखे मंदिराच्या दारावर आदळू लागले. अखेर विधी पूर्ण झाला. आमच्या अंगावरच्या खुणा पूर्णपणे नाहीशा झाल्या होत्या. आम्हाला प्रचंड थकवा जाणवत होता, पण एक प्रकारची हलकी भावना आली. बाहेर शिकारी अजूनही होते. पण भाऊराव काकांनी एक अंतिम मंत्र उच्चारला आणि मंदिरातून एक तेजस्वी ऊर्जा बाहेर पडली, ज्यामुळे ते शिकारी दूर फेकले गेले आणि तेथून पळू लागले. आम्ही आंबा घाटातील त्या भयानक अनुभवातून पूर्णपणे बाहेर पडलो होतो. आम्ही चिन्हांकित होण्यापासून वाचलो होतो. काही दिवसांनी आम्ही पुन्हा आंबा घाटातून प्रवास करत होतो. यावेळी दिवस होता. आम्ही त्या भयानक कुटीराच्या दिशेने पाहिले. तिथे आता काहीच नव्हते. जणू काही ते कधी अस्तित्वातच नव्हते. पण आजही रात्रीच्या वेळी आंबा घाटातून प्रवास करताना आम्हाला आणि इतर अनेकांना जंगलातून येणारे काही अस्पष्ट आवाज ऐकू येतात किंवा एका क्षणासाठी दिसणारा एक पिवळसर कंदिलाचा प्रकाश दिसतो. कदाचित ते शिकारी अजूनही तिथेच आहेत.
आपल्या पुढच्या बळीच्या शोधात. आणि जरी आम्ही त्यातून सुटलो असलो तरी आंबा घाटाचे ते गूढ आणि रात्रीचे शिकारी आमच्या आठवणीमध्ये कायमचे घर करून बसले आहेत, कधीही परत येण्यासाठी. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.